नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील कासार समाज बांधवांच्या अडीअडचणी समजावून घेऊन त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी जिल्ह्यातील ग्रामीण कासार समाज बांधवांनी एकत्र येऊन कोल्हापूर जिल्हा ग्रामीण कासार विकास समितीची आज कोल्हापूर येथे एका दिमाखदार सोहळ्यात स्थापना करण्यात आली. असंघटित ग्रामीण कासार समाजास संघटित करण्याची गरज तसेच त्यांना शैक्षणिक, नोकरी, व्यावसायिक मार्गदर्शनाबरोबरच येणाऱ्या अडीअडचणी सोडवण्यासाठी संघटना आशेचा किरण बनून समाज बांधवांच्या पाठीशी राहील. पण अलीकडे काही लोक मूळ ग्रामीण कासार समाजास वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न करीत असून त्यामुळे कासार समाजाचे अस्तित्व धोक्यात आले आहे. त्यांच्यापासून आपण सावध झाले पाहिजे, असे मत प्रास्ताविकमध्ये प्रदीप येवारे यांनी मांडले. यावेळी चंद्रकांत वनकुंद्रे, वसंतराव दंताळ, भगवान वनकुंद्रे, भालचंद्र वेळापुरे, पुंडलिक वनकुंद्रे या ज्येष्ठ समाज बांधवांनी मार्गदर्शन केले. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करून नमोकार महामंत्राने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कोल्हापूर ग्रामीणच्या कासार बांधवांनी आपल्या ग्रामीण समाजासाठी हा चांगला प्रयत्न केल्याचे सांगून या वेगळ्या उपक्रमाचे मी कौतुक करतो. कासार समाजाचे कार्य साता समुद्रापार पोहोचले आहे, असे कार्यक्रमाचे अध्यक्ष हेमंतजी कासार यांनी यावेळी बोलताना सांगितले. पश्चिम महाराष्ट्र कासार विकास समितीचे अध्यक्ष प्रकाशदादा तवटे यांनी शिक्षण, व्यवसाय, नोकरी या क्षेत्रात सध्या चालू असलेल्या कार्याची माहिती दिली आणि याचा लाभ समाजाने घ्यावा असे आवाहन केले. यावेळी पश्चिम महाराष्ट्र कासार विकास समितीच्या महिला अध्यक्षा नैनाताई डोंगरे यांनी या कार्यात महिलांचा सुद्धा मोठा सहभाग असेल, महिलांची सर्वांगीण उन्नती व्हावी, महिलांनी समर्थ आणि स्वावलंबी बनावे यासाठी ही संघटना कार्यरत राहील असे सांगितले. यावेळी डॉक्टर संतोष मोहिरे यांच्यासह पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर येथील उपस्थित अध्यक्षांनी आपल्या जिल्हा कामाचा आढावा घेतला. कार्यक्रमात कोल्हापूर ग्रामीण कासार समाजातील विशेष प्रावीण्य मिळवलेल्या समाज बांधवांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी कोल्हापूर जिल्हा ग्रामीण कासार समाज विकास समितीच्या अध्यक्षपदी विकास काका सातपुते यांची निवड करण्यात आली. तसेच संघटन मजबूत होण्यासाठी जिल्ह्यातील बाराही तालुक्यामध्ये तालुका अध्यक्ष व जिल्हा प्रतिनिधींची निवड करून पदग्रहण करण्यात आले. कार्यक्रमाचे नियोजन विकास सातपुते, राजाराम कासार, सागर कासार, गणेश कासार, राजेंद्र चिवटे, प्रदीप येवारे, अंकुश गरगटे, स्वप्नील नरुले, मिलिंद वनकुंद्रे, सुदाम नाणेगावकर या ग्रामीण कासार समाज बांधवांनी केले होते.
कार्यक्रमास पश्चिम महाराष्ट्र कासार विकास समितीचे अध्यक्ष प्रकाशदादा तवटे, महिला अध्यक्षा नैनाताई डोंगरे, कोर कमिटीचे सदस्य, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर, कोकण विभागातील समितीचे पदाधिकारी व कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामीण कासार समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक प्रदीप येवारे यांनी केले. सूत्रसंचालन अंकुश गरगटे यांनी तर आभार अनिल येवारे यांनी मानले.
कासारांचं जास्त काम पुण्यामध्ये होतं. अजून प्रेरणा कासारा समाजाची पुण्याकडून घेतो, इकडे येत चाललेली आहे. आज कोल्हापूर झालं, उद्या सांगली होईल, सांगलीनंतर ते बेळगाव होईल, इकडे कुठं कर्नाटकात जाईल किंवा आसपास जाईल, सोलापुरात जाईल.
सर्व जिल्हाध्यक्ष कोल्हापूर म्हणून ही समिती स्थापन झाली, पश्चिम महाराष्ट्र विकास समिती. आणि सातारला महाकालिका देवी ट्रस्टच्या माध्यमातून सहकार्यातून सातारला मिटिंग घेऊन लगेच त्या समितीचा अध्यक्ष म्हणून माझी निवड केली. मी सर्वांना या संघटनेचा पुणे येथे प्रचंड मोठ्या प्रमाणात पुणे जिल्हा विकास.
कोल्हापूर जिल्हा ग्रामीण कासार समाज आयोजित पश्चिम महाराष्ट्र कासार विकास समिती आढावा बैठक व कोल्हापूर जिल्हा ग्रामीण कासार विकास समिती पदग्रहण समारंभाच्या कार्यक्रमास व्यासपीठावर उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष हेमंतजी कासार साहेब, पश्चिम महाराष्ट्र कासार विकास समितीचे अध्यक्ष व माझ्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांना समाजकार्यासाठी प्रोत्साहित करून संधी दिली ती माननीय प्रकाशदादा तवटेजी. कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामीण कासार समाजाच्या अडचणी लक्षात घेऊन ग्रामीण कासार समाजाची मोठ बांधण्यासाठी प्रमुख कार्यकर्त्यांना प्रेरित केलं ते कोल्हापूर जिल्हा ग्रामीण कासार समाजाचे अध्यक्ष विकास काका सातपुतेजी. पश्चिम महाराष्ट्र कासार विकास समितीच्या महिला अध्यक्षा व आमच्या मार्गदर्शिका नयनाताई डोंगरे, पश्चिम कासार महाराष्ट्र कासार विकास समितीचे युवा अध्यक्ष, कासार समितीचे सचिव डॉक्टर मोहिरेजी, पश्चिम समिती.
शिवसिद्ध न्यूजसाठी कोल्हापूरहून प्रदीप येवारे.